एका युगाचा आरंभ. 17वे शतक. भारतभूमी अनेक सत्तांच्या संघर्षाने ग्रासली होती. उत्तरेत बलाढ्य मुघल साम्राज्य पसरले होते, तर दक्षिणेत आदिलशाही आणि कुतुबशाही सुलतानांचा दबदबा होता. या सत्तांच्या राजकारणात महाराष्ट्र भरडला जात होता. इथली रयत सततच्या युद्धांनी आणि अन्यायाने त्रस्त झाली होती. स्थैर्य आणि शांतता हरवली होती. याच काळात शहाजीराजे भोसले नावाचे एक पराक्रमी आणि महत्वाकांक्षी मराठा सरदार उदयास आले. ते आदिलशाहीच्या सेवेत असले तरी त्यांच्या मनात आपल्या लोकांचे स्वतंत्र राज्य असावे हे स्वप्न जिवंत होते. ते एक कुशल राजकारणी आणि शूर योद्धे म्हणून ओळखले जात. शहाजी राजांच्या पत्नी जिजाबाई या सिंदखेड राजाच्या लखुजीराव जाधवांच्या कन्या होत्या. त्या केवळ एका सरदाराची पत्नी नव्हत्या, तर अत्यंत दूरदृष्टीच्या, स्वाभिमानी आणि धार्मिक वृत्तीच्या स्त्री होत्या. त्यांच्या मनातही पतीच्या स्वराज्याच्या स्वप्नाला मूर्त रूप देण्याची तीव्र इच्छा होती. तो काळ धामधुमीचा होता. सततच्या लढायांमुळे शहाजी राजांना एका ठिकाणी स्थिर राहणे शक्य नव्हते. अशातच जिजाबाई गरोदर होत्या. त्यांच्या आणि होणाऱ्या बाळाच्या सुरक्षेची चिंता शहाजीराजांना लागली होती. अखेर शहाजीराजांनी जिजाबाईंना त्यांच्या संरक्षणासाठी शिवनेरी या अभेद्य डोंगरी किल्ल्यावर पाठवण्याचा निर्णय घेतला. शिवनेरी किल्ला अत्यंत सुरक्षित होता आणि भावी राजाच्या जन्मासाठी योग्य स्थान होते. शिवनेरीवर आल्यावर जिजाबाईंनी किल्ल्यातील शिवाई देवीच्या मंदिरात प्रार्थना सुरू केली. जुलमी राजवटीतून रयतेची सुटका करणारा न्यायी आणि पराक्रमी पुत्र जन्माला यावा यासाठी त्या देवीकडे साकडे घालत होत्या. आणि तो शुभ दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, 19 फेब्रुवारी 1630. जिजाबाईंच्या पोटी एक पुत्ररत्न जन्माला आले. संपूर्ण किल्ल्यावर आनंदी आनंद झाला आणि उत्सव साजरा होऊ लागला. जिजाबाईंनी ज्या शिवाई देवीला प्रार्थना केली होती तिच्या नावावरूनच बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. हे नाव केवळ एक नाव नव्हते, तर ते एका दैवी आशीर्वादाचे आणि महान भविष्याचे प्रतीक होते. हा केवळ एका सरदाराच्या मुलाचा जन्म नव्हता, तर एका नव्या युगाचा आरंभ होता. पारतंत्र्याच्या आणि निराशेच्या अंधारात शिवनेरीच्या त्या बुलंद किल्ल्यावर आशेचा एक किरण उगवला होता. याच मुलाने पुढे बलाढ्य साम्राज्यांना आव्हान दिले आणि रयतेचे राज्य, हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्याचा जन्म हे त्याच्या आईवडिलांचे आणि असंख्य लोकांचे पवित्र स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल होते.